जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
पाटकुल फुलचिंचोली रस्ता पेंडिंग आहे, काय सांगा?
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातला पाटकुल ते फुलचिंचोली रस्ता आहे, तो गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून अक्षरशः तिथे येण्या जाणाऱ्या शेतकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं खराब असल्यामुळं नाहक हाल होत होते. आणि या बाबतीत एक वर्षापूर्वी त्या पाटकुलच्या फुलचिंचोलीच्या डांबरीकरणाच्या रस्त्याचा नारळ फोडलेला आहे. परंतु अद्याप मी कुणावरती टीका करत नाही किंवा कुणाला उद्देशून बोलत नाही, परंतु सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं पाटकुलवरून येण्या जाणाऱ्याची शेतकऱ्यांची वस्ती असल्यामुळे माझ्या गावातली लोक तिकडे राहत असल्यामुळे वर्दळ जास्त आहे. वयस्कर लोक येतात, मोटरसायकल असो, फोर व्हीलर गाडी असो, त्याचा मेंटेनन्सचा खर्च वाढतो, अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, काय काय जणांचे पाय मोडलेले आहेत, कुणाचे हात मोडलेले आहेत. अशा परिस्थितीत पंचवीस वर्ष खड्डे पडले होते गुडघे इतकं, परंतु गेल्या वर्षी खडीकरण करून डांबरीकरणाचा रस्ता मंजूर असताना, निधी मंजूर असताना सुद्धा अद्याप त्या रस्त्यातल्या कामाची डांबरीकरणाची सुरुवात केलेली नाही. या बाबतीत मी आठच दिवसाखाली संबंधित अधिकारी यांना बोललोय माझ्या पद्धतीनं, माझ्या भाषेत. अरे म्हणलं, एखाद्या दुकानाचं उद्घाटन करताना त्या दुकानाचं उद्घाटन केलं तर ते दुकान कायमस्वरूपी चालू असते. तुम्ही एकीकडं अधिकारी वर्गाला म्हणलं नारळ फोडता त्या रस्त्याचं आणि मटेरियल सगळं वाहून गेले, वाया वाया गेले, खडी वगैरे टाकलेली, बारीक बारीक एम एमची खडी टाकलेली. तर या रस्त्याला येत्या आठ दिवसात त्वरित डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात करावी. पाटकुल ते फुलचिंचोली जिल्हा परिषदच्या वस्ती शाळेवरती सुद्धा सातपुते वस्तीला जवळजवळ अडीचशे तीनशे मुलं ये जा करतात. असल्या भर पावसाळ्यात दप्तरचं वजन पाच पाच किलो असल्यामुळं त्यांना पाठीला मणक्याला त्रास होतो, येण्या जाणाऱ्या लोकांना पिकाचा माल घेऊन येताना त्रास होतो. मग अशा परिस्थितीत येत्या आठ ते दहा दिवसात जर काम नाही चालू केलं तर संबंधित अधिकाऱ्यांनी का नारळ फोडला आणि या कामाला मंजुरी असताना त्या पैशाचा काय कुठं विल्हेवाट लावलेली आहे ह्याची चौकशी केल्यावर शिवाय राहणार नाही. आणि वेळ प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांना आणि पालकमंत्र्याला रीतसर जनहित शेतकरी संघटनेने निवेदन देऊन त्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. दुसरा एक विषय आहे, तुंगत मगरवाडी मार्गे पाटकुलचा रस्ता, त्या पण भागात जवळजवळ दोन अडीचशे वस्त्या माझ्या गावातल्या शेतकऱ्यांच्या आहेत. ये जा करताना नाहक त्रास होतोय, गुडघे इतके खड्डे पडलेले आहेत, पावसाळ्यात तर आता पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. त्या भागातले बी माझ्या जनतेचा, शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा वनवास चालू आहे. त्या बी रस्त्याच्या कामाला त्वरित सुरुवात करावी.
अन्यथा ह्या दोन्ही रस्त्याच्या मागण्यासाठी वेळ प्रसंगी जिल्हा परिषदच्या बांधकाम कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि तुम्ही पैसे मंजूर असताना तुम्ही कशाची वाट बघताय, कुठला मुहूर्त बघताय आणि ह्या अपघात होणाऱ्या पाय मोडलेल्या लोकांना ह्याला जबाबदार कोण, हा सुद्धा जाब त्या अधिकाऱ्याला विचारला जाईल. आणि वेळ प्रसंगी आम्ही फसवणुकीचे गुन्हे दाखल केल्याशिवाय पाटकुलची जनता गप्प बसणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.
लाईट बिलाचा एक मुद्दा जास्त लोकांना त्रास होतोय, त्याचा त्याबद्दल काय सांगाल?
लाईट बिलाच्या बाबतीत एकीकडे शासनानं तीनच्या पाचच्या मोटरचं झिरोनं बिल काढले, मोफत वीज आहे म्हणतात, आणि पाचच्या मोटरला माझ्या शेतकऱ्यावरती एवढा मोठा अन्याय चालू आहे की साडेसातच्या दहाच्या मोटरचं त्याला बिल आकारलं जाते. आता परवाच एक सुळ म्हणून आहेत पुळजवाडीचे माझ्याकडे शेतकरी आलते, तर अक्षरशः त्या मोहोळच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले की बारामतीला जावा, इथं काय होत नाही. ह्यांना सगळा अभ्यास आहे, पण शेतकऱ्यांना हेलपाट लावायचं, नाहक त्रास द्यायचा. अरे केबला टाकून किंवा आकडे टाकायची वेळ काय येते? तुम्ही कोटेशन माझ्या घरगुती बिलाबाबत कनेक्शन बाबत सुद्धा बोलतो मी की घरगुती कनेक्शनसाठी कोटेशन भरलेलं असताना तुम्ही दोन दोन वर्ष लाईट दिलेली नाही, त्या तुम्ही कनेक्शन तोडताय, थकीत बिलाला तुम्ही जबाबदार आहे. एकीकडे बिल वेळेवर दिलेली नाहीत, रिडिंग घेतलेलं नाही, असा हा महावितरणचा भोंगळ कारभार चालू आहे. आणि या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब त्यांच्याकडेच ऊर्जा मंत्री खाता असल्यामुळं त्यांनी तातडीने यात लक्ष घालून पाचच्या मोटरीचं झिरो येणारं बिल जर तुम्ही साडेसातच्या मोटरीचं बिल आकारून त्या पाचच्या मोटरीचा मोटर असताना त्या शेतकऱ्यावर ते अन्याय करत असाल तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना हा अन्याय कदापि सहन करणार नाही. शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरून आम्ही जाब विचारू, वेळ प्रसंगी पालकमंत्र्यांना गाडी अडवून जाब विचारू आम्ही.
ऊसाचे जे बिल आहे किंवा एफ आर पी आहे ते तुम्ही साखरेच्या हिशोबाने काढताय, पण त्याच्यामधनं ऊसातनं आणखीन काही अं, जे पदार्थ आहेत ते सुद्धा जास्त किमतीने विकले जातात, त्याबद्दल काय?
नाही, सरकारला माझी ही वीस ते पंचवीस वर्षापासूनची मागणी आहे आपल्या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं की जो कारखान्यात माझ्या कष्टकरी शेतकऱ्याचा ऊस जातो तर त्या साखरेच्या दरावरती ऊसाचा दर ठरवू नका, कारण ऊसापासून फक्त साखर पडत नाही माझ्या शेतकऱ्याच्या, तर ऊसापासून बाग्याज आहे, मॉलेसेस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, इथेनॉल आहे, डिस्लरी आहे, तर या विविध उपपदार्थापासून किती कोट्यवधी रुपये या कारखानदाराला मिळतात हे जर सरकारनं शासनानं ऑडिट केलं पाहिजे. त्यातल्या त्यात जास्त जबाबदारी आदरणीय राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचे, त्यांना पण प्रत्यक्ष भेटून मी निवेदन दिले. एकीकडे ऊसाची बिलं पाच पाच महिने सहा सहा महिने कारखानदार देत नाही. एफ आर पीचा ऊस नियंत्रण कायदा असा सांगतो की ऊस गेल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत पैसे खात्यावर जमा पाहिजेत, अन्यथा पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक असताना व्याज न देता हे कारखानदार पाच पाच महिने फक्त त्या ऊसाचं बिल जमा करतात. आणि माझा शेतकरी बी हा डोळे असून आंधळ्याची आणि कान असून बाह्याची भूमिका घेतोय. आम्ही इकडे घोषणा देऊन मारा लागलो, घरदार सोडून लेकरा बाळाचा विचार न करता आम्ही रस्त्यावर उभं उतरून आम्ही कारखानदाराचा वाईटपणा घेऊन जाब विचारतो. परंतु शेतकऱ्याने सुद्धा माझ्या ऊसाचं बिल तुम्ही चार महिन्यांनी दिले तर नियमाप्रमाणे शेतकऱ्यांनी सुद्धा चेअरमनला एमडीला आव्हान केलं पाहिजे की पंधरा टक्के माझं व्याज घेतल्याशिवाय मी उठणार नाही. ही कायद्याचं पालन तुम्ही सुद्धा करा ना कारखानदारांनो. एकीकडे तुमच्या कारखान्यातल्या पतसंस्थेचं किंवा बँकेचं दीड लाख रुपये कर्ज माझ्या शेतकऱ्याने दिलं काढलं तर तुम्ही त्याचा दोन लाखाचा ऊस गेलाय, ते पाया पडून बिचारा म्हणतोय एक लाख कट करा, एक लाख मला खताचं बिल आहे, उधारी आहे, शेतातलं वीज बिल भरायचं आहे, बाकीचा खर्च आहे, माझ्या मुलीचं लग्न आलंय, असं चेअरमनच्या पाया पडून सांगितलं तरी तुम्ही ऐकत नाही. त्याचा चक्री व्याज असेल तुम्ही बिल वसूल करताय आणि माझ्या शेतकऱ्याचं पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक असताना बिनव्याजी मुद्दल त्याच्या खात्यावर जमा करताय, ती बी पाच महिन्यानं. की कुठल्या कायद्यात बसतो? कारखानदारांना जाहीर आव्हान करतोय मी, तुम्ही एक एक कोटीच्या गाडीत फिरता जाहीरपणे, तुमचं रुबाबमध्ये चाललाय प्रपंच, पण माझा शेतकरी उपाशी मरतोय, त्याच्या लेकरा बाळाची अवस्था वाईट झाली, कर्जबाजारी झालाय शेतकरी, त्याचं बांधकाम अर्धवट आहे आणि अक्षरशः त्याला एखादी गाडीवर घेऊ गाडी घेऊन शेतातनं गावात यायचं म्हणलं तर त्याला त्याच्याजवळ पैसे नाहीत. अशा परिस्थितीमधनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की तुम्ही या तातडीने लक्ष देऊन पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक करावं, ती कायद्यात बसतंय. आणि कामगारांच्या बाबतीत जो कष्टकरी कामगार हा महाराष्ट्रात नाही तर भारत देशात कष्टकरी कामगारांचा महाराष्ट्र, साहित्यिकांचा महाराष्ट्र, कलाकारांचा महाराष्ट्र म्हणून हा महाराष्ट्र ओळखला जातो. शिव शाही फुले आंबेडकर, लोकमाता अहिल्याबाई होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत सेना महाराज, संत रोहिदास महाराज, या तुकाराम महाराज या महात्म्यांचा हा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या महाराष्ट्रात एकीकडे छत्रपती शिवरायांची भूमिका होते की माझ्या शेतकऱ्याच्या देठावर पाय ठेवाल तर याद राखा, ती भूमिका कुठं तुम्ही शेतकऱ्याच्या कारखान्यात आलेला उसाचा काटा आणून त्याचा एक काटा काढायचा एकलमी कार्यक्रम कारखानदारात चालू आहे. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तातडीने मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून त्या कामगारांच्या बाबतीत सुद्धा एक महिन्याची पगार जर नाही दिलं तर चेअरमनवरती आणि संबंधित कार्यकारी संचालकावरती कठोर कारवाई करण्याबाबत कायदा करावा. ही पण महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्याचे कॅबिनेट मंत्री, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना पहाटे तीन वाजता वारीत आल्यानंतर मी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे आणि याची दखल घ्या, अन्यथा सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकत्रित करून एक भव्य दिव्य असं आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. यात होणाऱ्या परिणामाला स्वतः महायुती सरकार जबाबदार असेल, त्याचा विचार अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा केला पाहिजे. कारण अजितदादा साहेब तुमच्या कारखान्यातली बिलं वेळेवर देता, कामगारांच्या पगारी वेळेवर आहेत, पण दुसऱ्या कारखान्यातली काय अवस्था आहे हे सुद्धा तुम्ही अर्थमंत्री असल्यामुळं लक्ष दिलं पाहिजे, बघितलं पाहिजे. कारण सहकार मंत्र्याचं खातंही अजितदादा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडे आहे. अजितदादा तुमचं काम चांगलं आहे, आम्हाला अभिमान आहे, परंतु तळागाळातल्या ह्या कामगारांसाठी सुद्धा कायदा तयार करा. त्या कामगारांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत, अशा अवस्थेत त्याचं कुटुंब वावरतंय. मुली अक्षरशः तरुण मुली मेडिकलमध्ये किराणा दुकानात कामाला जातात. त्यांना पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतंय. त्यांनी कॉलेज शिकायचा, अभ्यास करायचा का कामात दिवस घालवायचा? त्यांच्या माता भगिनी सुद्धा कामाला जातात. याची जबाबदारी नोंद घेऊन कामगारांना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा. पाचच्या मोटरचं बिल ती साडेसातच्या मोटरचं बिल आकारलं जातंय, ती जी शेतकऱ्याची फसवणूक आहे या बाबतीत सुद्धा लक्ष देऊन पाचच्या मोटरचं बिल हे झिरोनं झालं पाहिजे. साडेसातच्या मोटरची सुद्धा मागणी आहे माझी, दहाची असो पंधराची असो, ते काय दहा पंधरा टक्के शेतकऱ्यांचं ते मोटर आहे, दहा टक्के दहाची मोटर आणि पंधराची, त्यांचं सुद्धा मोफत विद्युत पुरवठा करावा. कारण पाचच्या मोटरच्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय देताय आणि दहाचा दहाची मोटर आणि साडेसातची मोटर आणि पंधराची मोटर, तो पण तुमचा या महाराष्ट्रातला शेतकरी आहे, तो काय दुबईत राहत नाही किंवा जर्मनीला राहत नाही. असा दुजाभाव न करता त्या मोटरीचा सुद्धा मोफत विद्युत पुरवठा करावा आणि झिरोनं त्यांचं बिल काढावं.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.